अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. तुमचे मंत्री कितें करता असा सवाल गोवा बांबोळीत सिंधुदुर्गवासियांना विचारला गेलाय. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून अपघातग्रस्त रुग्ण उपचारासाठी घेऊन गेलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांना हा सवाल विचारला गेलाय. महाराष्ट्रातलेच रुग्ण जास्त झालेत असंही बोललं गेलंय. हतबल झालेल्या जिल्हावासियांना हे गपगुमान ऐकून घेण्यापलीकडे दुसरा पर्याय उरला नव्हता. पाहुयात नेमकं काय घडलंय. कोल्हापुरातील पर्यटकांचा माडखोल इथं दुचाकीवरचा ताबा सुटून अपघात झाला. शिवम सावंत आणि सुशांत कदम या युवकांनी जखमी झालेल्या गडहिंग्लज येथील हर्षवर्धन दळवी याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात अधिक उपचार होणार नसल्यानं त्याला रेफरल टू बांबोळी असं सांगण्यात आलं. 108शी संपर्क केला असता ती रुग्णसेवेत व्यस्त होती. जवळपास तासभर वाट पाहावी लागणार होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांची रुग्णवाहिका घेऊन अपघातात जखमी झालेल्या रुग्णासह गोवा बांबोळी गाठली. जीएमसीत या रुग्णाला दाखल करून घेत उपचारही सुरू केले. मात्र यावेळी येथील एकानं सिंधुदुर्गवासी असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना सवाल केला. तो सवाल होता, तुमचे मंत्री कितें करता? उपजिल्हा रुग्णालयातील परिस्थितीही वेगळी नाही. जिल्ह्यातून एक दिवस रुग्णवाहिका गोव्याला गेली नाही असं चित्र नाही. अपघात झाला, रेफरल टू जीएमसी. साप चावला, विषबाधा झाली, रेफरल टू जीएमसी. युरोलॉजिस्ट फिजिशियन नाही, रेफरल टू जीएमसी. बहुतांश रेफरल टू जीएमसी अन गोवा बांबोळी वारी हे गणित ठरलेलंच. आता हे सरकारी रुग्णालय शवविच्छेदनासाठी तरी उपयुक्त ठरेल, तर त्यातही नशिबी हेळसांडच. त्यामुळे तुमचे मंत्री काय करतात, सगळे रुग्ण महाराष्ट्राचेच म्हणवणाऱ्यांचा देखील दोष नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी CT scan, MRI machine देऊन सुविधा पुरवल्या. आज त्याची चांगली सेवाही मिळते. मात्र रिक्त पदं आणि तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता आणि रुग्णसेवेत उपचारांचा अभाव हे चित्र काही बदललेलं नाही. नव्या सरकारमध्ये पहिल्याच अधिवेशनात शिवसेना आमदार निलेश राणेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमक्षच सिंधुदुर्गच्या आरोग्य यंत्रणेचा पोस्टमार्टम केला. गोरगरीब सर्वसामान्य जनतेला तात्काळ आणि तत्पर आरोग्य सेवा जिल्हा रुग्णालय आणि इतर विभागांच्या माध्यमातून मिळावी यासाठी पोट तिडकीनं निलेश राणेंनी सभागृह गाजवलं. रिक्त पदांची संख्या 130 डॉक्टर अपेक्षित असताना 30 डॉक्टर कार्यरत आहेत. 400 नर्सपैकी केवळ 34 नर्स कार्यरत आहेत. क्लरिकल स्टाफ 108 पैकी 6 अशी अनेक उदाहरणं समोर ठेवत राणेंनी शासनाला जाब विचारलाय. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणेंच्या पुढाकारातून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह बैठक झाली.
सुविधा देण्याचं त्यांनी मान्य केलं, मात्र अद्यापही गोवा बांबोळी वारी काही थांबलेली नाहीये. मागच्या 15 वर्षात हे चित्र जैसे थेच आहे. तुमचे मंत्री कितें करता हे आजवर किती जणांना विचारलं गेलं असेल आणि ते गपगुमान ऐकून घेतलं असेल हे सांगणं मुश्किल आहे. उपजिल्हा रुग्णालयाचा विचार करता सावंतवाडीकर जनतेनं दीपक केसरकर यांना चौथ्यांदा निवडून दिलाय. त्यामुळे आमदार केसरकर, खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून आरोग्यदृष्ट्या सिंधुदुर्ग सक्षम व्हावा, सरकारी रुग्णालय गोव्यावर अवलंबून राहता नये यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. कारण एकच, पुन्हा कुणाची तुमचे मंत्री कितें करता हे विचारायची हिंमत होता नाही. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.